तू बोलणार की हा खेंदीवाला गाडीमध्ये कुठून आला, बोल. खेंदीवाला, खेंदीवाला, तू बोलत राहणार. खेंदीवाला.
सो नमस्कार मित्रांनो. जरा नेटवर्कचा इश्यू आहे गावी. दादा, टायगर ग्रुप, तुमचा फोन आला होता, उचलला फोन. सॉरी, गावी जरा घरी नेटवर्क नाही, गावी जरा ग्राउंड लेवलला असल्या कारणाने. आणि बाहेर आलो आहे आता, बाहेर नेटवर्क भेटला आहे. कशा आहात? खूप बरं वाटलं तुम्ही सर्वजण आलात. तुम्ही सर्वजण म्हणजे टायगर ग्रुप दादा आलात, धन्यवाद. काय बोलता बाकी, कसं चाललं आहे? निवांत? गणपती बाप्पाची जोरात तयारी चालली हो. की बघा. नमस्कार, नमस्कार बंधू. तुला बोललो जाऊया, जिथं नेटवर्क असेल तिथं 5-10 मिनटं तरी बोलूया आपल्या माणसांशी, बरोबर की नाही? क्लिअर दिसते का टायगर ग्रुप दादा? नमस्कार, नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कसं आहे बघा निसर्ग सौंदर्य गावचं. धुकं बघा, धुकं किती आहे, धुकं त्या डोंगरात. ते सह्याद्रीची पर्वतरांग आहे. ते जी दिसते ती सह्याद्रीची पर्वतरांग आहे. त्याच्यामध्ये धुकं आहे ते. आणि संध्याकाळची वेळ आहे गावाकडची. यस. नमस्कार, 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 नमस्कार. महादेव शिंदे दादा नमस्कार. आम्ही रायगडचे आहोत. आम्ही सध्या आमच्या गावावरूनच बोलतोय.
आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवबाचं होणार. नमस्कार महादेव शिंदे दादा, राम राम दादा, नमस्कार नमस्कार दादा. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि कसे आहात? आज मुंबईमध्ये मोर्चा होता, धडक मोर्चा, आणि त्या धडक मोर्चाचं नेतृत्व होते आमचे मनोज जरांगे दादा. त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत केलेलं आहे. आणि आजच्या मागण्या मान्य झाल्या की नाही, कारण गावी नेटवर्क नसल्यामुळं <laughs> काहीच प्रॉब्लेम, सर्व काही प्रॉब्लेमच प्रॉब्लेम झाला आहे, बरोबर की नाही? येस स्पायडरमॅन, नमस्कार स्पायडरमॅन, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. धीरज इकडे.
बोल.
इष्टी आली, बोल तू.
नमस्कार.
बोल.
तू बोल.
मला नाही बोलायचं.
बोल.
बोल बोल चिकू, बोल बोल बोल. अरे बोल.
काय करतात तुम्ही मित्रांनो?
तू बोल धीरज.
मी आता जेवण करतोय गाडी.